जो म्हणतात ते आहे. आणि खरंच तुम्हाला ही 390लाच मिळेल. हा सुद्धा कलर खूप छान आहे, पूर्ण राणी अबोली कलर आहे हा एक. नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी रेंज दाखवणार आहे फक्त 390 रुपयाची. आधी नथ पैठणी टाकली होती, त्याच कपड्यामध्ये त्याच ह्याच्यामध्ये पैठणी घेऊन आली आहे 390मध्ये. कारण भरपूर सारा कमेंट होता की ताई बजेटमध्ये आम्हाला पैठणी हवी, 300-400पर्यंत द्या घ्यायला किंवा स्वतःसाठी किंवा नातेवाईकांना द्यायसाठी बिलकुल बजेट नाही, फक्त आम्हाला 400पर्यंतची पैठणी. तर अशीच तुम्हाला एक पैठणी आता मी घेऊन आली आहे. आधी एक कॅटलॉग्स दाखवून देते, पूर्ण 6 कलरची मॅचिंग आहे. इथे हे बघू शकता तुम्ही, पूर्ण पदर भरीव आहे, बॉर्डर लुक आहे आणि बुट्ट्यांचं पॅटर्न आहे. जसं दिसत आहे सेम तसंच येणार. सर्वात पहिले इथे हा बैगनी वांगी कलर जो म्हणतात ते आहे. आणि खरंच तुम्हाला ही 390लाच मिळेल. ऑनलाईन पेमेंट आहे. बुक कशी करायची सर्व व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तरी एकदा सांगते. स्क्रीनवर नंबर लावून देते, तोच बुकिंग नंबर व्हॉट्सअप नंबर आहे. जी पण साडी आवडली स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता. पेमेंट्स ऑनलाईन आहे, शिपिंग चार्ज तुम्हाला 70 रुपये लागते आणि 2 साड्या जर घेतल्या तर 80 रुपये शिपिंग चार्ज लागतो. इथे हा बघताय तुम्ही बैगनी कलरची मॅचिंग आहे, 6 कलर पूर्ण आहेत यामध्ये. पूर्ण साड्यावर बुट्टे येणार, बॉर्डर येणार आणि पदर जर बघायला याच्या तर पूर्ण पैठणी पदर जो आहे पूर्ण भरीव पदर दिलेला आहे. पूर्ण मोराची डिझाईन सेम पॅटर्न जे इथे दिलेला आहे पदरामध्ये सेम पॅटर्न तो दिलेला आहे, फक्त 390 रुपयामध्ये. आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे, सॉफ्ट आहे. शाईन इथे बघताय तुम्ही, फिल्टर मी लावत नाही, ओरिजिनल कलर आहे, पॅटर्न खूप सुंदर आहे, फक्त 390 रुपयाला. एक इथे हा मोरपंखी रामा ग्रीन कलर आहे, हा सुद्धा कलर खूप छान आहे. पूर्ण साडी भरीव येणार तुमची. जी पण साडी तुम्हाला बुक करायची आहे लगेच तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. इथे हा पॅटर्न जो दिलेला आहे पूर्ण असं पाऊचमध्ये येणार तुम्हाला. द्या घ्यायला येण्यासाठी किंवा आणखी कुणाला द्यायची असेल किंवा स्वतःही वापरायची असेल तर क्वालिटी खूप बेस्ट आहे. आणि तुम्ही म्हणाल की ताई 390ची साडी आपण खरंच बेस्ट असेल का, तर क्वालिटीची चांगली आहे. हा एक इथे कलर येणार, अबोली कलर आहे, राणी अबोली कलर.
फक्त 390 रुपयाला साडी आणि शक्यतो दोन जर साड्या तुम्ही मागवल्या तर शिपिंग तुम्हाला परवडेल, कारण 80 रुपये लागणार आणि एक साडीची शिपिंग जी आहे फक्त 70 रुपये लागणार. त्यामुळे दोन साड आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे. हे नाही म्हणणार मी की प्युअर सिल्कच्या 2-3 हजारच्या ज्या साड्या येतात त्याला मात देते ही साडी, पण तरी पण खूप छान आहे. तुम्ही द्या घ्यायला वापरू शकता, स्वतःसाठी पण वापरू शकता आणि कपडा क्वालिटीसुद्धा सॉफ्ट आहे आणि छान आहे. फक्त 390 रुपयाला पैठणी आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि सेम कॉपी जी आपली प्युअर सिल्कची असतो ना, आपली पैठणी जी अडीच तीन साडेतीन चारच्या वर असते, सेम त्याची कॉपी ही आहे कमी रेंजमध्ये. आणि भरपूर असा कमेंट्स होत्या की ताई आम्हाला कमी बजेटमध्ये 400च्या आतमध्ये पैठण्या हव्या द्या घ्यायला किंवा लग्नसराईमध्ये आमच्यासाठी, तर हे त्यांच्यासाठी स्पेशली तुम्ही अशाच मला छान छान कमेंट्स टाकत जा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एक छानसा व्हिडिओसोबत भेटूया.